श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. ज्येष्ठा गौरीची ओटी कशी भरावी? भाद्रपद महिन्यात घरोघरी ज्येष्ठा गौरीची स्थापना केली जाते. गौरीचा हा सण तीन दिवसांचा असतो. पहिला दिवस हा गौरी आवाहनाचा दिवस असतो. या दिवशी गौरी घरामध्ये आणल्या जातात. दुसऱ्या दिवशी गौरी पूजन, तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन केलं जातं. या गौराईला माहेरवासनीचं स्थान दिलं जातं. गौराईला वाजवत गाजवत घरात आणलं जातं आणि माहेरवासनीच्या हातून गौराईची स्थापना केली जाते. गौराईला साडी नेसून नटवलं जातं. प्रत्येक भागात गौरी बसवण्याची पद्धत ही वेगवेगळी पद्धत आहे. पती पत्नींमधील संबंध अधिक घट्ट करण्यासाठी तसेच घरात सुख, समृद्धी, शांती या आणण्यासाठी गौ गौरी पूजन हे केलं जातं. अशा या ज्येष्ठा गौरीची ओटी कशी भरावी, नंतर त्या ओटीचं काय करावं याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपण दोन गौराई बसवतो, काही भागात एकही बसवली जाते. जेव्हा गौराई हे बघा बसवली जाते तर ज्येष्ठा गौराई हे माता पार्वतीचं दुसरं नाव आहे आणि आपण दोन गौराई बसवत असतो. एक असते ती म्हणजे विष्णूची पत्नी महालक्ष्मी आणि दुसरी शिवाची पत्नी माता पार्वती. माता पार्वतीलाच ज्येष्ठा गौरी म्हटलं जातं. ज्येष्ठा नक्षत्राच्या दरम्यान हा उत्सव येतो, हा सण येतो, म्हणून याला ज्येष्ठा गौरी असं म्हटलं जातं. आपण एखाद्या सुवासिनीची किंवा देवीची ओटी भरतो, अगदी त्याचप्रमाणे गौराईची ओटी ही भरायची आहे. दोघींची ओटी भरायची आहे. देवीची पूजा झाल्यावर म्हणजेच गौराईचं पूजनाच्या दिवशी म्हणजेच गौरी बसवल्यानंतर दुसऱ्या दिवशी गौराईची ओटी भरली जाते. पूजेची सांगता ही ओटी भरून होते. यामुळे देवीच्या निर्गुण तत्वाला आपल्या आध्यात्मिक उन्नतीसह कल्याण करण्यासाठी सगुण रूपात येण्यास आवाहन केलं जातं. देवी देवीला खण साडी अर्पण केल्याने देवीच्या कार्यशील तत्वाला मूर्त सगुण रूपात साकार होण्यास मदत होते. ज्येष्ठा गौरी म्हणजे माहेरवाशीण. ज्याप्रमाणे माहेरवासिनीची ओटी भरली जाते अगदी त्याचप्रमाणे ही ओटी भरावी. तर बघा, गौरी पूजनाच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवल्यावर ही ओटी भराय भरली जाते. गौरी पूजनाच्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्र असते आणि याच नक्षत्रावरती साक्षात महालक्ष्मी ह्या गौराईच्या स्वरूपात पृथ्वीवरती आगमन करत असतात, म्हणून ही ओटी गौरी पूजनाच्या दिवशी भरण्याला विशेष महत्त्व आहे.
जगा सौभाग्यवती किंवा कुमारिका ही ओटी भरू शकतात. साडी किंवा खण किंवा सु बघा घेताना हा सुती असावा, लाल हिरव्या रंगाचा असावा. त्यानंतर नारळ, गहू, वेलची, सुपारी, हळकुंड बघा ह त्यानंतर एक हळकुंड असावं, हळद कुंकू असावं. हळकुंड घेताना लेकरूवाळं हळकुंड असावं. त्यानंतर खारीक, बदाम, एखादा गजरा, फुलांची वेणी देखील घेऊ शकता. सोळा शृंगारातील एक वस्तू यथाशक्ती जे शक्य होईल ती घ्यायची आहे. तुम्ही बांगड्या घेऊ शकता, नथ आहेत, बांगड्या आहे, कुंकवाचा करंडा आहे. सोळा शृंगारातली कुठलीही एक तरी वस्तू आवर्जून घ्यायची आहे. त्यानंतर दक्षिणा, अगदी तुम्ही बघा अकरा रुपये, एकावन्न, एकशे एक रुपया काहीही दक्षिणा तुम्हाला यथाशक्ती ठेवायची आहे. त्याचबरोबर तांबूल ठेवायचा आहे, पानाचा विडा हा ठेवायचा आहे, तो अजिबात विसरू नका. ओटीमध्ये आपण जे साहित्य वापरतो तर या सर्व वस्तू मांगल्य, विघ्ननिवारक, त्यानंतर सौभाग्यदायी हे असतात. अखंड आरोग्यता शुभदायी मानल्या जातात. ही ओटी ताटात तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर छातीसमोर धरून देवाला, आपल्या देवीला प्रार्थना करा. माता पार्वती, माता लक्ष्मीचं स्मरण करून म्हणायचं आहे की ही तुमची मी जी काही यथाशक्ती ओटी भरत आहे, काही राहून गेलं असेल तर मला माफ कर आणि मा ही ओटीचा तू स्वीकार कर असं सांगायचं आहे. आणि मनोमन प्रार्थना करून दे गौराईची ओटी भरायची आहे. त्याचबरोबर घरामध्ये गर्भवती स्त्री असेल तर तिने बघा ओटी ही भरू नये, कारण स्वतःची जेव्हा ओटी भरलेली असते तेव्हा कुठल्या स्त्रीची देखील किंवा कुठल्या देवीची ओटी भरली जात नाही. त्याचबरोबर घरात बघा मासिक धर्म आला असेल किंवा सूतक असेल तर देखील गौराईची ओटी भरू नये. त्याचबरोबर त्या साहित्याचं काय करावं, जेव्हा आपण ओटी भरतो ते न विसर्जनाच्या वेळी म्हणजे विसर्जनाच्या नंतर तुम्ही घरात देखील हे साहित्य वापरू शकता किंवा जे काही साहित्य आहे त्याने तुम्ही एखाद्या सुवासिनीची ओटी भरली तरी चालेल आणि जे काही सोळा शृंगारातील साहित्य आहे ते तुम्ही घरात वापरू शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.